नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने tait आणि CTET परीक्षेविषयी एक महत्त्वाचा शासन निर्णय दोन सप्टेंबर चोवीस रोजी प्रसिद्ध केला आहे आणि या शासन निर्णयानुसार प्राथमिक शिक्षक पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांना यापुढे tait किंवा CTET परीक्षा ही उत्तीर्ण होणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. जर tait किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण होऊ शकला नाही तर मात्र तुम्हाला शिक्षक पद हे सोडावं लागेल. शिक्षक पदावरून अशा शिक्षकांची सेवा ही समाप्त करण्याच्या सूचना या शासन निर्णयाद्वारे देण्यात आलेल्या आहेत. तर संपूर्ण शासन निर्णय नेमका काय आहे तर ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा, या ठिकाणी दोन सप्टेंबर चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये शासन निर्णय जो होता त्याच्यामध्ये सांगितलेला आहे की अनुकंपा तत्वावरील नियुक्त आणि नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना यापुढे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अनुषंगाने काही तरतुदी समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे याआधी अनुकंपा तत्वावरती जर नियुक्ती त्या ठिकाणी केल्या गेलेल्या असतील तर त्यांना tait किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण होणं बंधनकारक नव्हतं, परंतु वीस एक सोळा या शासन निर्णयानुसार यामध्ये सवलत देण्यात आलेली होती की tait किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण नसेल तरी अनुकंपा तत्वावरती शिक्षकांना नेमणूक दिली जाईल. परंतु या ठिकाणी ही जी अट आहे ही अट पा वगळण्यात आलेली आहे. या ही जी अट आहे ही अकरा दहा बावीसच्या शासन निर्णयाद्वारे पा वगळण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे आता जे शिक्षक या अनुकंपा तत्वावरती नियुक्त असतील अशा सर्वांना tait किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण करावी लागणार आहे. हा मुद्दा क्रमांक दोन आहे. या मुद्दा क्रमांक दोन मध्ये सांगितल्याप्रमाणे शासन निर्णय दिनांक तेरा दोन ते तेरा अन्वये राज्यात शिक्षक पदाला परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली असल्याने शासन निर्णय दिनांक वीस एक सोळा अन्वये अनुकंप तत्वावरती प्राथमिक शिक्षक या पदावर नियुक्ती दिलेल्या आणि वैयक्तिक मान्यता आणि शरार्थ I D देण्यात आलेला आहे अशा शिक्षकांपैकी तर बघा वीस एक सोळा या शासन निर्णयानुसार जे काही शिक्षक प्राथमिक पदावरती नियुक्त झाले असतील त्यांना वैयक्तिक मान्यता मिळाली असेल, शरार्थ I D पा मिळाला असेल, तर अशा शिक्षकांपैकी जे शिक्षक राज्य शासनाने आयोजित केले tait परीक्षा किंवा केंद्र शासनाने आयोजित केली CTET परीक्षा उत्तीर्ण केलेली नसेल, म्हणजे तुम्हाला शरार्थ I D मिळाला असेल, वैयक्तिक मान्यता मिळाली असेल, मात्र तुमच्यापैकी जे शिक्षक tait किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण नसतील अशा शिक्षकांनी शिक्षक पदाचा परीक्षा आता उत्तीर्ण करावी लागणार आहे. तर ती या शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीन वर्षांच्या कालावधीच्या आतमध्ये, म्हणजे दोन सप्टेंबर चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून पुढे तीन वर्ष दोन सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत अशा शिक्षकांना CTET किंवा tait परीक्षा ही उत्तीर्ण व्हावी लागणार आहे, असं या ठिकाणी मुद्दा क्रमांक दोन मध्ये निर्णय झालेला आहे. त्याच्यानंतर मुद्दा क्रमांक तीन अनुसार ग्रामविकास विभागाच्या संदर्भातील अकरा दहा बावीसच्या पत्रान्वये अनुकंपा तत्वावरती प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही अनिवार्य करण्यात आली.
तथापि शासन निर्णयात तरतूद असल्यामुळे संस्थांनी अनुकंपा तत्वावरती नियुक्ती दिली आहे. म्हणजे TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण नसताना सुद्धा काही संस्थांनी अनुकंपा तत्वावरती नियुक्ती दिली आहे, परंतु शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यास मान्यता किंवा शालार्थ I D हा दिलेला नाही. कारण TET आणि CTET परीक्षा ही अकरा दहा बावीसच्या शासन निर्णयानुसार ही कंपल्सरी असल्यामुळे मान्यता किंवा शालार्थ I D दिलेला नाही. त्याच्यामुळे आता अशा शिक्षकांना तीन वर्षांच्या आतमध्ये TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण व्हावीच लागेल अशा प्रकारची अट घालून या अटीवरती अनुकंपा तत्वावरती मान्यता किंवा शालार्थ I D देण्यात यावा हे सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे असे जे काही शिक्षक असतील ज्या संस्थांनी नियुक्त केले आहेत ते त्या पदावरती राहू शकतील, परंतु अशा शिक्षकांना तीन वर्षांच्या आतमध्ये ही TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागेल आणि या अटीवरती मान्यता किंवा शालार्थ I D द्यावा अशा प्रकारे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता जर असे शिक्षक समजा TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण होऊ शकले नाहीत पाच तीन वर्षाच्या आतमध्ये, तर त्यांच्या बाबतीमध्ये काय केलं जाणार आहे ते सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे मुद्दा क्रमांक चार मध्ये की तीन वर्षाच्या कालावधीनंतर जे शिक्षक पदावरती नियुक्त उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा किंवा CTET ही अर्हता धारण करू शकणार नाही अशा उमेदवारांची शिक्षक पदावरील सेवा ही समाप्त करण्यात यावी. म्हणजे तीन म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत जे शिक्षक अनुकंपा तत्वावरती नियुक्त आहेत त्यांनी जर TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण केली नाही तर अशा शिक्षकांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त केली जाईल. आता सेवा समाप्त केली जाईल तर लगेचच या ठिकाणी त्यांची नोकरी जाणार आहे का, तर लक्षात ठेवा पुढे सुद्धा त्या बाबतीमध्ये काही तरतूद आहे. तथापि अशी नियुक्ती ही अनुकंपा धोरणानुसार झालेली असल्याने त्यांना इतर पदावरती नियुक्ती देण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी यांनी कार्यवाही करायची आहे. म्हणजे शिक्षक पदावरती असे शिक्षक राहणार नाहीत, परंतु त्यांची नियुक्ती ही दुसऱ्या पोस्टवरती पा केली जाईल ज्या ठिकाणी ते पात्र असतील आणि मग अशा उमेदवारांची सेवा ज्येष्ठता ही सदर प्रवर्गामध्ये ज्येष्ठता यादीमध्ये अंतिम क्रमांकावरती राहील. म्हणजे समजा तुमची एखाद्या क्लर्क या पदावरती नियुक्ती झाली तर क्लर्क या पदावरती क्लर्क या पदामध्ये जी काही सिनियरिटी यादी असेल त्याच्यामध्ये तुमची सिनियरिटी ही शेवटच्या स्थानावरती असणार आहे. म्हणजे तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी सामावून घेतलं जाईल शिक्षक सोडून, परंतु त्या ठिकाणची तुमची सिनियरिटी ही फार कमी असेल. त्याच्यामुळे जर तुम्हाला शिक्षक पदावरतीच राहायचं असेल, तुमची या ठिकाणी सिनियरिटी तुम्हाला कायम टिकून ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आपली TET किंवा या ठिकाणी पाच CTET परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. मग तुम्ही जर अनुकंपा तत्वावरती नियुक्ती होऊ इच्छित असाल तर तुम्हाला CTET TET परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. जर तुम्ही ऑलरेडी नियुक्त असाल तरीही तुम्हाला CTET किंवा TET परीक्षा ही तीन वर्षाच्या आतमध्ये परीक्षा उत्तीर्ण होणं फार गरजेचं आहे. तर हेच या ठिकाणी या शासन निर्णयामध्ये पण सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने अनुकंपा तत्वावरती नियुक्त शिक्षकांना किंवा नियुक्त होऊ इच्छित असणाऱ्या शिक्षकांना TET आणि CTET परीक्षा ही अनिवार्य करण्यासंदर्भामध्ये हा महत्त्वाचा शासन निर्णय दोन सप्टेंबर चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला. जे शिक्षक या ठिकाणी नियुक्त आहेत त्यांना तीन वर्षांचा कालावधी देण्यात आलेला आहे आणि जर ते उत्तीर्ण होऊ शकले नाही तीन वर्षाच्या कालावधीमध्ये तर त्यांना इतर ठिकाणी सामावून घेतलं जाईल. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.